आपला भारत बहुभाषिक देश आहे. सगळ्या जाती धर्माची लोक सुद्धा एक भारतीय म्हणून गुन्ह्या गोविंदाने राहतात. प्रत्येक राज्याची आपली आपली प्रादेशिक भाषा आहे. प्रत्येक भाषेचा जसा त्या त्या राज्यामध्ये सन्मान केला जातो, प्रत्येक जाती धर्माचा सुद्धा सन्मान त्याच ताकदीनं केला जातो. म्हणूनच माणूस म्हणून तुम्ही आम्ही भारतीय म्हणून एक असतो. परंतु ज्यावेळेस आम्ही आमच्या प्रादेशिक भाषेची चर्चा करतो, मातृभाषेची चर्चा करतो, त्यावेळेस आपला स्वाभिमान जागा होतो. महाराष्ट्राचा विचार करूया. महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा ही मातृभाषा आहे, परंतु सध्या महाराष्ट्रामध्ये केंद्र सरकारच्या आदेशाने राज्य सरकारने हिंदीला राजभाषा म्हणून दर्जा देण्यात आला. खरं तर आम्ही लहानपणापासून हिंदी भाषा बोलत आलो, ऐकत आलो आणि अभ्यासात आचरणात सुद्धा आले. प्रत्येकाच्या आयुष्यात एक विषय प्रत्येक वर्षी हा हिंदीचा असायचा. म्हणजे हिंदी भाषा आम्हाला काही परकी नाहीये. आजपर्यंत जे जे समाज सुधारक होऊन गेले, महापुरुष होऊन गेले, यांचं सगळ्या भाषेवर प्रभुत्व होतं. आज सुद्धा प्रत्येकाचा बायोडेटा जर काढून पाहिला तर कुठली भाषा तुम्हाला येते म्हणल्यानंतर मराठी, हिंदी आणि इंग्रजी आपण पटकन बोलून जातो. एखाद्याला चांगली हिंदी येत नसेल तरी तो लिहितो, एखाद्याला चांगली इंग्रजी येत नसेल तरी लिहितो, कारण त्या भाषेवर आपलं प्रभुत्व आहे हे आपण नेहमी प्रामुख्याने सांगत असतो. भाषेविषयी आपल्याला वाद नाहीच आहे. वाद कशाचा आहे? आमच्यावर तुम्ही सक्तीनं जी भाषा लादता त्या भाषेचा आहे. महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषा तिसरी तृतीय भाषा म्हणून राजभाषाचा दर्जा देत असताना आता महाराष्ट्रामध्ये सक्तीची केली. मित्रांनो, मी हा व्हिडिओ घेऊनच त्याच्यासाठी आलोय. हिंदी भाषा तुम्हाला कितपत योग्य आहे? तुम्ही आजच पहिल्यांदा हिंदी पाहताय का? याच्या अगोदर हिंदी महाराष्ट्रात बोलली जात नव्हती, सांगितली जात नव्हती किंवा आयुष्यात आचरणात आणली जात नव्हती का? भाषा जर आमच्याकडं पहिल्यापासून होती तर अचानक सरकारी अजेंडा आणायचा कारण काय? आणि मग हिंदी भाषेचे फायदे काय आणि हिंदी भाषेचे तोटे काय? आम्हाला बहुभाषिक असलं पाहिजे. नुसती मराठी, हिंदी आणि इंग्रजी येऊन चालत नाही. आज सुद्धा महाराष्ट्रात राहून बऱ्याच जणांना मग दहावी असेल किंवा इतर कुठली परीक्षा असेल, मराठीला सुद्धा नापास झालेली विद्यार्थी याच तुमच्या माझ्या महाराष्ट्रात आहेत. हिंदीची सुद्धा तीच परिस्थिती, इंग्रजी तर बोलायलाच नको.
आणि मग अशा परिस्थितीमध्ये भाषेचं अचानक आमच्यावर लादणं हे फायद्याचं आहे का तोट्याचं आहे, या प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची. कारण मराठी आमची आई असेल तर मग आता हिंदी कोण, इंग्रजी कोण? आम्हाला जर भारताच्या बाहेर जायचं असेल तर आम्हाला फक्त मराठी आणि हिंदी येऊन चालणार आहे का? इंग्रजी सुद्धा आली पाहिजे. जर आम्हाला फ्रेंच आली, आम्हाला इतर दे देशातल्या सुद्धा जर भाषा आल्या तर आम्ही राज्य सुद्धा इतर राज्यांमध्ये अर्थात देशांमध्ये जाऊन सुद्धा मिळवू शकतो. मग व्यवसायाच्या दृष्टिकोनातून असेल, उद्योगाच्या दृष्टिकोनातून असेल किंवा शिक्षणाच्या माध्यमातून असेल, आज आम्हाला जर्मन भाषा आली पाहिजे, आम्हाला इतर भाषांवर आमचं प्रभुत्व असलं पाहिजे. अहो, महाराष्ट्राचं उदाहरण घ्या, आम्ही महाराष्ट्राच्या मातीत राहतो. शिवकाळात पाली भाषा होती, मोडी लिपी आहे, आम्हाला येते का आता? आम्ही शिकलोय का? सगळ्या भाषा आल्या पाहिजेत. जर आमचा देश बहुभाषिक असेल तर आम्ही सुद्धा राहिलं पाहिजे. आता हिंदी भाषा सक्तीची केली, फायदे काय आहेत हिंदी भाषेचे अगोदर आपण पाहूया. जर हिंदी भाषा महाराष्ट्रामध्ये सरकारनं आता लादली, ही आत्ताची भाषा नाही. मी ज्यावेळेस पहिलीला शाळेमध्ये प्रवेश केला तर कधीतरी एखादं हिंदी बोलणारं पोरग, अर्थात मुस्लिम समाजाची लोक आपल्या आसपास असतात, इतर राज्यातली लोक राहणारे आपल्या आसपास असतात, कानावर हिंदी भाषा पडते. माझ्या मुलांना सुद्धा मी लहानपणापासूनच हिंदी बोलायला शिकवलं. याचा अर्थ आम्ही हिंदी भाषिक म्हणून चर्चा करतोय का? नाही. मला ज्या ज्या भाषा येत नव्हत्या माझ्या मुलांना आल्या पाहिजेत. मग आता त्या हिंदी भाषा सक्तीची केल्यानं फायदा काय होईल? मला असं वाटतं पाच गोष्टीवर आपण फायद्याच्या चर्चा करूया. हिंदी भाषा महाराष्ट्रात सक्तीची करण्यात आली, सगळ्यात महत्वाचा फायदा हा वेगळ्या पद्धतीने घेऊ, परंतु हा महत्वाचा मुद्दा आहे, ती म्हणजे मुंबई महानगरपालिका सत्ताधाऱ्यांना आता जिंकता येईल. कदाचित तुम्हाला हा राजकीय मुद्दा वाटेल, परंतु तुम्हाला तो ऐकून आणि सहन करून घ्यावा लागेल. आणि मी सुरुवातीलाच हा मुद्दा का घेतला तर कदाचित तुम्हाला वाटेल ही चर्चा राजकीय आहे, अजिबात तसं नाही. हिंदी भाषा प्रत्येक जण आजपर्यंत ऐकत होतं, बोलत होतं, सांगत होतं, कानावर पडलेली होती. मग अचानक हिंदी भाषा सक्ती करण्याचं कारण काय? मुंबई महानगरपालिका फडणवीस, शिंदे आणि पवार यांना ताब्यात घ्यायचे, जिंकायचे. जशी महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना आणून विधानसभा जिंकली आणि पाशवी बहुमत मिळवलं, तसंच हिंदी भाषा, कारण मुंबई ही मराठी माणसाची राहिली नाही, हिंदी भाषिकाची आहे आणि कदाचित त्याचा फायदा म्हणून सरकारला अर्थात फडणवीसांना नक्की होईल. सगळ्यात महत्वाचे जे चार फायदे आहेत ते मात्र महाराष्ट्राच्या मराठी भाषिकांना किंवा महाराष्ट्रात राहणाऱ्या लोकांना तितकेसे गरजेचे वाटतात किंवा वाटत नाही हे तुम्ही ठरवायचं. सगळ्यात महत्वाचं, हिंदी भाषा ही राष्ट्रीय भाषा असल्यामुळं कदाचित जे इतर राज्यातली लोक आहेत जे महाराष्ट्रात राहतात त्यांच्यासोबत संवाद साधायला हिंदी भाषेचा तसा फारसा फायदा होईल. बरं, ही हिंदी भाषा आत्ताच बोलली जाते का? काल परवापासूनच महाराष्ट्रात वीस जून दोन हजार पंचवीस रोजी राज्य सरकारनं जो हिंदी भाषा सक्तीचा आदेश काढला पहिली ते पाचवी पर्यंत अभ्यासक्रमामध्ये, ज्या ज्या महाराष्ट्रातल्या जनतेची मुलं पहिली ते पाचवी आता शाळेमध्ये जातील त्यांना हिंदी त्या ठिकाणी कंपल्सरी केली. त्याच इयत्ता पहिलीमध्ये असणारी मुलं आजही हिंदी मालिका, हिंदी चित्रपट घरामध्ये लहान असले तरी पाहतात आणि ते उत्तम हिंदी बोलतात, हे विसरता कामा नये, हे सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. आणि कदाचित अजून मोठे झाले तर त्यांना हिंदी चांगल्या पद्धतीनं बोलता येईल. दुसरा महत्वाचा फायदा, नोकरीच्या संधी इतर राज्यांमध्ये मिळतील. म्हणजे मराठी भाषिक मुलांचं हिंदीवर जर चांगलं प्रभुत्व आलं आणि तशी हिंदी भाषेची त्यांना अजून चांगली ओळख आणि गोडी लागली तर इतर राज्यांमध्ये आपल्या मुलांना नोकरीच्या संधी मिळतील. पण हे मित्रांनो अजिबात विसरू नका की महाराष्ट्रातल्या या हिंदीच्या सक्तीमुळं तुमच्या शेकडो नाही हजारो नोकऱ्या आजही I T sector, ज्या खाजगी क्षेत्र आहे किंवा व्यावसायिक क्षेत्र आहे, उद्योग क्षेत्र आहे, कामगार क्षेत्र आहे किंवा व्यापार क्षेत्र आहे, सगळीकडे हिंदी भाषिक ऑलरेडी येऊन त्यांनी आक्रमण केलेलं आहे. नोकऱ्यांवर सुद्धा अधिकृत, तेही सरकारी राज्य सरकारच्या, आतापर्यंत केंद्र सरकारच्या नोकऱ्यावर त्यांचा डोळा होता, आता राज्यातल्या याच्यावर येईल, पण आपल्याला सुद्धा इतर राज्यांमध्ये जाता येईल. पण इतर राज्यामध्ये जसं महाराष्ट्रात तिसरी भाषा हिंदी राजभाषा म्हणून दर्जा दिला, गुजरातमध्ये हिंदी भाषा राजभाषा आहे का? पंजाब आहे का? राजस्थान आहे का? मध्य प्रदेश, कर्नाटक, बिहार, केरळ, पश्चिम बंगाल, झारखंड, हरियाणा कुठेही आहे का? पण तिथं आपल्याला हिंदी भाषेमुळं कदाचित प्रवेश करता येईल. तिसरं महत्वाची गोष्ट, महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषिकांची संख्या वाढेल ही गोष्ट जरी असली तरी आपली लोक सुद्धा ताकदीनं आपलं साहित्य इतर राज्यांमध्ये त्या ठिकाणी प्रकाशित करायला त्यांना संधी मिळेल. तसं अगोदर करत नव्हते का? पण करत होते. पण आता मात्र हिंदी भाषिक सुद्धा मराठी होऊ शकतात याची एक वेगळी पोचपावती मिळेल. आणि सगळ्यात महत्वाचं पाचवं कारण कदाचित ते शिक्षणाच्या दृष्टिकोनातून असेल. आपली मुलं मुलं इतर राज्यांमध्ये जाऊन चांगलं शिक्षण घेऊ शकतील असं जरी कुणाला वाटत असेल आणि त्यांनी जरी तिथल्या राज्यामध्ये प्रादेशिक अजेंडा राबवण्याचा प्रयत्न केला तरी शेवटी आपल्या मुलांना तिकडे जाऊन इंग्रजीमध्ये शिक्षण घ्यावं लागेल हे सुद्धा विसरता येणार नाही. परंतु या सगळ्या ह्याच्यामध्ये जे काही राज्याचे व्यवहार असतील, इतर राज्यांमध्ये इतर काही नवीन उद्योग व्यवसाय जर आले तर आपल्या लोकांना तिकडं संधी मिळण्यासाठी कदाचित सरकार सुद्धा तसे प्रयत्न करू शकतं. हे झाले कदाचित मला असं वाटतं हिंदी भाषा महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी सक्तीची केल्यामुळं फायदे, परंतु फायद्यांपेक्षा तोट्यांची पण चर्चा केली पाहिजे. हिंदी भाषेचे फायदे जसे आपण चर्चा केली, हिंदीचे फायदे कमी पण महाराष्ट्राला फटका इतका बसणार आहे. भविष्यात महाराष्ट्र हे हिंदी भाषिक राज्य म्हणून अर्थात मुंबईसह महाराष्ट्र झालं तर वावगं ठरणार नाही. आम्ही हिंदीचा विरोध अजिबात करत नाही. हिंदी पहिल्यापासून होते. शिंदे होळकर ज्यावेळेस महाराष्ट्रातून पानिपतकडे गेले हिंदीच बोलत होते ना, आजही बोलतात. महाराजा सयाजीराव गायकवाड असतील किंवा अजून काही मंडळी, त्यांची सुद्धा भाषा ही हिंदी होती. याचा अर्थ शिवाजी महाराजांच्या काळात सुद्धा हिंदी बोलली जात नसेल का? बोलली जात असेल ना, कारण हिंदी भाषिक किंवा हिंदी भाषा बोलणारे मुस्लिम त्यावेळेस होतेच. हा झाला फायद्याचा मुद्दा. आता तोट्याचा, महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषेच्या सक्तीच्या माध्यमातून पहिला हल्ला आमच्या महाराष्ट्रातल्या भूमिपुत्रांच्या उद्योग व्यवसायावर होईल, नोकरीवर होईल. त्यांना संधी तर सोडा, परंतु नुकसानीला जास्त त्या ठिकाणी परिणाम भोगावे लागतील. वीस जून दोन हजार पंचवीस ला हिंदी भाषा सक्तीची केली. मी आज म्हणजे तुम्हाला कल्पना वाटणार नाही किंवा तुम्ही विचार सुद्धा करणार नाही, ज्या विषयावर आपण चर्चा करतोय. आठ दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये पुरस्कार वापसीचा कार्यक्रम सुरू झाला. हिंदी भाषा आम्हाला सक्तीची नकोय, आमच्यावर लादली जाईल. मी तर फक्त म्हणतोय इथल्या लोकांचे उद्योग व्यवसाय म्हणजे अध्यादेश सरकारने आत्ता काढला. आज मुंबईसह महाराष्ट्रात तुम्ही कुठेही जा, सगळे उद्योग व्यवसाय त्या लोकांनी हे केले, त्याच्याबद्दल पण काही दुमत नाही, संवैधानिक त्यांचा अधिकार आहे. परंतु महाराष्ट्रातल्या ज्या काही सरकारी नोकऱ्या असतील याच्यावर पहिला हल्ला राज्यामध्ये हे हिंदी भाषिक करू शकतात, हे लक्षात ठेवा. सगळ्यात महत्वाचा दुसरा हिंदी भाषा सक्तीची करणं महाराष्ट्राचा तोटा. जर महाराष्ट्रातल्या जनतेसाठी विचार करायचा म्हटलं तर महाराष्ट्रामध्ये मराठी साहित्यावर सगळ्यात मोठा हल्ला होईल. मराठी साहित्याला भविष्यात किंमत उरणार नाही. जे दर्जेदार कथा, कादंबऱ्या, नाटक आणि चित्रपट सुद्धा, काही दिवसापूर्वी मराठी चित्रपट सुद्धा शेवटची घटिका मोजत होते. एवढंच काय, आज सुद्धा हिंदी चित्रपट सृष्टीच्या या सगळ्या बॉलिवूडच्या बोलबालामध्ये आमच्या मराठी चित्रपटांना आजही थिएटर मिळत नाहीत. परवा एका दिग्दर्शकाने आत्महत्या केली, का काम मिळत नाही? कोण विचारतंय या मराठी भाषिकांना? हा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. सगळ्यात त्याच्यामध्ये तिसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे मराठी माणसं हे उपरे होतील काही दिवसांमध्ये. इंग्रज ज्या पद्धतीनं भारतात आले आणि राज्यकर्ते बनले, हिंदी भाषिक महाराष्ट्रात सुद्धा उद्योग व्यवसायालाच येतील आणि महाराष्ट्र ताब्यात घेतील. मुंबईतून सुरुवात झाली. आत्ताच्या मंत्रिमंडळामध्ये किती मंत्री आहेत, मग विधान परिषदेमध्ये पहा किंवा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पहा, किती हिंदी भाषिक लोक तुमच्या महाराष्ट्रातल्या सत्ता मिळवतील, काबीज करतील, तुम्हाला विचारणार सुद्धा नाही. सगळ्यात महत्वाचा हल्ला राजकारणामध्ये सुद्धा होणार आहे. हिंदी भाषिक ज्या ज्या ठिकाणी त्यांचं पॉकेट जास्त आहे, जसं राजकारणामध्ये या जातीचे किती मतं आहेत, त्या जातीचे किती मतं आहेत, हे जसं चर्चा केली जाते, आता हिंदी भाषिक किती आहेत आणि मग तिथं उमेदवार ठरेल, हे विसरू नका. कारण तुम्ही एकदा झोपडपट्ट्यांमध्ये मोठ्या शहरांमध्ये फिरा, पंच्याऐंशी टक्के लोक ती असतात, नंतर राज्यकर्ते झालेत, हे विसरू नका. अजून एक महत्वाचा मुद्दा म्हणजे तोट्याच्या बाबतीत चर्चा करायची म्हटलं, मराठी भाषेचा ऱ्हास तर होईलच. मी अजिबात म्हणत नाही की हिंदी भाषा शिकू नका, शिका, परंतु मराठी भाषेला विसरून नाही.
आपल्याला महाराष्ट्र सोडून देशात आणि जगभर जर जायचं असेल तर सगळ्या भाषा जशा आल्या पाहिजेत तसा मराठी बाणा सुद्धा आपला टिकून राहिला पाहिजे. अन्यथा सगळं साहित्य नष्ट झालं तर मराठी भाषिक काही दिवसांनी उपासमारी करतील, हेही तितकंच महत्वाचं आहे. मराठी माणसाला आजही महाराष्ट्रानं शिक्षण धोरण बदललं, प्रत्येक राज्याला प्रत्येक भाषेमध्ये शिक्षण घेता येईल. मी सुद्धा एल एल बीचं शिक्षण मराठीमध्ये घेतोय, मला त्याचा अभिमान आहे. शेवटचं वर्ष आहे, पण कॉलेजला गेल्यानंतर, महाविद्यालयात गेल्यानंतर आम्हाला शंभर टक्के इंग्रजीमध्ये आणि शिक्षकांच्या मनात आलं तर हिंदीमध्ये सांगतात, मराठीमध्ये अजिबात नाही. आम्हाला ते त्यांचे शब्द गोळा करावे लागतात किंवा सगळं दोनदा इंग्रजी आणि मराठीमध्ये वाचून मग आपल्याला समजून घ्यावं लागतं. आम्ही परीक्षा देणार आहे मराठीमध्ये, परंतु अशा सुद्धा घटना घडतात याचा सुद्धा विचार होणं गरजेचं आहे. पण आमची हीच मराठी भाषा हायकोर्टात चालणार आहे का? मागावी लागणार आहे. सुप्रीम कोर्टात चालणार आहे का? मग ते शैक्षणिक धोरण प्रादेशिक भाषा सक्षम करण्यासाठी असेल तर मग हिंदीची सक्ती करून मराठी भाषेला दूर लोटण्याचं कारण काय, याचा सुद्धा विचार होणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्वाचा शेवटचा पॉइंट, मराठी माणूस सन्मानाने मराठी भाषा भविष्यात बोलू शकेल का? आज जरी तुम्ही मुंबईला गेलात आणि पाऊल ठेवलात आणि एखाद्याला पत्ता विचारायचा म्हटलं, तुमच्यात हिंमत नाही तुम्ही मराठीत पत्ता विचारायची, कारण पावला पावलावर हे बिहारी, हे युपीवाले, हे सगळे बाहेरचे लोक दिसतील. तुम्हाला स्वतःहून हिंदी बोलावं लागेल. काय गप्पा मारताय मला नका सांगू, तुम्ही त्याचं आत्मपरीक्षण करा की तुमचा माणूस मराठी टाका तिथं आहे का? हे आक्रमण अजून वाढणार आहे. आणि तोटा काय याच्यामध्ये, मी जो सुरुवातीला सांगितला, हिंदी भाषेचा फायदा हिंदी भाषिकांना होईल किंवा राष्ट्रीय पक्षाला होईल त्यांची मतं त्यांना घेण्यासाठी. मुंबई महानगरपालिका विरोधी पक्ष, अर्थात तिथं उद्धव ठाकरेंची सत्ता आहे ना महानगरपालिकेवर, मी एक उदाहरण देतोय, त्यांना ती आता सत्ता मिळणार नाही का? तर हिंदी भाषा सक्तीची केल्यामुळं सगळं हिंदी भाषिक मतं हे भाजपला पडणार, हा तोटा आहे. मी उदाहरण सांगतो, मी पक्षाचा द्वेष करत नाही. विरोधकाच्या परप्रांतीय नेत्यांनी, हिंदी भाषिक नेत्यांनी जर फायदा हे केला तर त्यांना फायदा होईल. आणि सगळ्या पक्षांनी सगळ्या राज्यातले एक एक नेते आपल्या पक्षात पेरून पहिलेच ठेवलेत, याच्याबद्दल पण माझं काही दुमत असायचं काही कारण, पण हा तोटा आहे. पण हा सत्ताधाऱ्यांचा सुद्धा फायद्याचा विषय म्हणून हा लाडकी बहीण योजनेसारखी हिंदी भाषा सक्तीचं गौड बंगाल याच्यापेक्षा दुसरं काही नाही. मित्रांनो, मी हे जे काही फायदे तोटे ठेवले तुम्हाला कदाचित पटले असतील नसतील, पण याच्यावर विचार मात्र नक्की करा. व्हिडिओ आवडला तर मला सूचना द्या की मी बरं बोललोय की चुकीचं बोललोय. तुमच्या मनात जे काही असेल मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जय शिवराय. महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा ही मातृभाषा आहे, तिचं संरक्षण केलं गेलंच पाहिजे, पण तुम्हाला इतर भाषा आल्या पाहिजे, कुठल्याही इतर भाषेची सक्ती नसली पाहिजे. जय शिवराय.